नमस्कार, मी विजया गायकवाड. आपण बिगबॉसमराठी सीझन 5 याबद्दल बोलतोय. आता शेवटचे दिवस आलेले आहेत आणि यासाठी व्हिडिओ केलेला आहे की आता सगळेजण वन साइडेडली सूरजला सपोर्ट करतच आहेत, तर असंच सपोर्ट करत राहा फुल, कारण माहिती नाही, मला माहिती आहे की तो जिंकणार आहे, कारण आत्तापर्यंत जे वोटिंग ट्रेंड्स आलेले आहेत त्यामध्ये सगळ्यात नंबर 1वर सूरजच आहे. परंतु DP दादा आणि अभिजितमध्ये चुरस लागू शकते, कारण DP दादाचे वोटिंग जास्त वाढत आहेत, म्हणून सगळ्यांनी अभिजितला पण वोट करा. आणि जे काही लोक बोलत आहेत अभिजितबद्दल, नेगेटिव्हिटी जे पसरवत आहेत दुसऱ्यांचे फॅन्स म्हणजे अंकिता वगैरेचे फॅन्स, हे पूर्णतः चुकीचं आहे. कारण अंकितानं जे फ्लिप घेतलेली आहे शेवटच्या भागांमध्ये ती अत्यंत चुकीची आहे, कारण ती पहिल्यापासूनच अभिजित आणि सूरजला नेहमी निगेटिव्ह निगेटिव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आलेली आहे. ती भलेही ती चांगल्या मनाने खेळली असेल, परंतु ती कधी कधी ना कुचकी स्वार्थी वाटायला लागते जेव्हा जेव्हा, कारण तिनं बऱ्याच वेळेस ना जेव्हा जेव्हा गेम आलेला आहे तिनं टीमसाठी न खेळता स्वतःसाठी वेगळाच गेम खेळलेला आहे. कारण जिथं जिथं DPला सगळ्यात जवळचं मानते त्यावेळेस तिने DPला नॉमिनेट केलेलं आहे, सूरजला दोनदा नॉमिनेट केलेलं आहे. आणि आत्ता आता 2-4 एपिसोडच्या पूर्वी अंकिताने अजून एक विषय केलेला की जेव्हा ते सगळ्यांना पैशांचे जे टॅग द्यायचे होते तर ते टॅग द्यायच्या वेळेस सुद्धा पहिल्या दिवशी अभिजितला धडा शिकवण्यासाठी मुद्दामून त्यांनी सूरजला 6 लाखाचं दिलेला टॅग अभिजितला चा गेम करण्यासाठी असं ती स्वतःहून असं सांगितलेले आहे. अभिजितने तिच्याकडून बोलून घेतलं की मी तुझा गेम खराब करण्यासाठी सूरजला दिला, पण सूरज त्यासाठी डिझर्व नाही आहे. सूरजला या या याच्यामध्ये बसव, गेम प्लॅनिंग अमकं डमकं याच्यामध्ये तो बसतो का असं म्हणून सूरजच्या बाबतीमध्ये अभिजितला तिने मत बदलायला विचारली, परंतु अभिजित त्याच्या मतावर ठाम होता की सूरज हा चांगला इम्प्रूव्ह करत आहे आणि तो डिझर्व करतो हे सांगत होता. परंतु नेहमी अंकिता अशी अभिजितला टोकत असते, रोकत असते आणि निगेटिव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत असते. अभिजितनं आतापर्यंत सुपर्ब गेम खेळलेला आहे. जर सूरज नंतर जर कोण डिझर्व करत असेल तर अभिजितच करतो, पण सूरज फर्स्ट असला तर सेकंड हा अभिजितच असायला हवा. त्यामुळे हे जे लोक आजकाल निकीचं नाव घेऊन त्याला बदनाम करत आहेत, घागरा वगैरे काहीतरी बायल्या असं तसं काही जे काही तुम्ही कमेंट करत आहात, हे कमेंट नका करू, कारण तुम्ही नका जिंकवू, परंतु असं म्हणजे काय होतं की प्रतिमा वाईट होऊन जाते. आता तुम्हीच विचार करा की अंकिता जी आहे ही म्हणजे सूरजला आणि अभिजितला म्हणजे डिझर्व समजत नाही. म्हणजे त्यांना त्याच्याच ग्रुपला असून पुढं जात आहे तर तिला ते पाहवत नाहीये, त्यामुळे ती नेहमी नेहमी टोकत असते आणि उघडं पाडत असते, काय ना काय बोलत असते. परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे आतापर्यंत जी सूरजला तिनं साथ दिली ते म्हणजे काय फेक होतं का? मग ती काय म्हणून त्याला साथ देत होती? आता गरज आहे ना त्याला साथ द्यायची, सपोर्ट करायची. आतापर्यंत काय तर फक्त त्याचा वोट मिळवण्यासाठी त्याच्यासोबत तशी राहिली का? का नाटक होतं काय तिचं काही समजतच नाही. म्हणजे तिचं रिअल लुक आतापर्यंत आपल्या समोर आलेलंच नाहीये, कारण नेहमी रडत गडत कधी गेम तिला कळलेला नाही. पण तरी लोकांना ती आवडते थोड्या बहुत प्रमाणात, तर ठीक आहे ना, आम्ही म्हणत नाही टॉप 5 मध्ये ती यावी, परंतु जे अभिजितला जी खाली ओढण्याचा आणि सूरजला खाली ओढण्याचा ती विचार करते ते अत्यंत चुकीचं आहे. सूरज तर हरणारच नाहीये कितीही जरी प्रयत्न केला, परंतु जे अभिजितची जी प्रतिमा आहे हे डागाळली जाते, कारण तिच्या वक्तव्यामुळे लोकांच्या मनामध्ये हे भरल्या गेलं. खरं तर विचार केला तर निकीला तो पहिल्यापासूनच बोलतोय आणि सर्वांसोबत गोड बोलणं काही गुन्हा नाहीये. लोकांना भांडणं करणं, अपमान करणं, नीचपणा त्यांना आणणं, नीचपणाने बोलणं, घालून पडून बोलण्यापेक्षा चांगलं गोड राहून खेळणं हे अत्यंत चांगली गोष्ट आहे. यात गुन्हा काहीच नाहीये. उलट हा गेम अति सुपर्ब आहे. लोकांना न दुखावता खेळणं हे तर अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि हा त्याने खेळला तर हे आम्हाला आवडलेलं आहे, काही चुकीचं नाहीये. परंतु हे जे बोलणं होतंय निकीचं अमका डमका झाला, अरबाज झाला, हे अत्यंत चुकीचं आहे. तो कधीच झालेला नाही. मला सांगा, अंकिता त्याला बोलत नाही, टोमणे मारते. अंकितासोबत डीपी राहतो, नाही तर तुझं अर्ध्या झोपेत असतो, नाही तर मग तिच्यासोबत असतो. ते दोघं त्याला बोलत नाही. जान्हवीसोबत बॉन्ड नाहीये तेवढा की ती जाऊन बोलणार आहे. सूरजला वैचारिक लेवलचं बोलणं वगैरे समजत नाही, तो त्याच्या परीने चांगला आहे, परंतु जे गोष्टी चर्चा डिस्कस केलं ते त्या सूरजला तेवढं समजत नाही. तर मग यांना बोलणार कुणाला? अभिजित घरातल्या भिंतींना बोलणार? दुसरं कोण आहे घरामध्ये? अंकिता. हे चौघ पाच जणांपैकी आता हे तर स्वतः तर बसायचं नाही बोलायला, मग दुसऱ्यांना बोलायला हिला राग येतो, मग निकीच राहिली ना शेवटी बोलायला, म्हणून तो निकीला बोलतो. कम्फर्ट आहे त्यांचा, बोललं तर काय फरक काय पडतो? निकी हे माणूसच आहे ना शेवटी, निगेटिव्ह असली, विलन असली तरी बघा निकी आणि जान्हवी सारख्या भांडकुदळ बायकामध्ये आता शेवटच्या दिवसात किती शांत आणि आनंदी राहत आहेत. तर अंकिताने शिकू नये त्यांच्याकडून की बाबा शेवटचे दिवशी हे निर्णायक असतात, कुणालाही दुखवायचं नसतं. गेम तर कळत नाही, परंतु उगी दुसऱ्यांचा पण गेम खराब करण्याचा प्रयत्न करते ही. स्वतः तर चांगलं खेळतच नाहीये, परंतु दुसऱ्याला पण असं टोकत टोकत राहते, रोकत टोकत राहते. ती काही टीचर तिथं बनायला आली नाही की लोकांचा आपला आपला गेम खेळायचा, माइंड शार्प ठेवायचा, शांत राहायचं आणि शेवटच्या दिवसांमध्ये सगळं गिले शिकवे भांडणं हे सगळं विसरून एक व्हायचं असतं, आनंदी व्हायचं असतं, मेमरीज मिळवायच्या असतात. कारण आता जर तिनं असं जर दुखवली तर सूरजचे फॅन आणि अभिजितचे फॅन हे नाराज होतील आणि यामुळं सूरजच्या फॅनकडून जे तिला सपोर्ट मिळत होता ते सुद्धा तिला आता मिळणार नाही. ती जर अशी निगेटिव्ह छोट्या छोट्या गोष्टींवर अशी वाद करत राहिली तर ते हे सगळे नाराजी ती ओढवून घेत आहे आणि तिचा सपोर्ट कमी होऊ शकतो, म्हणून ती बॉटममध्ये पण येऊ शकते. त्यासाठी ती चांगली आहे, तिनं असंच चांगलं राहावं, परंतु दुसऱ्यांच्या प्रतिमेला डागाळण्याचा प्रयत्न करू नये. अभिजित हा सुपर गेम खेळतोय, सूरज हा जिंकणारच आहे, परंतु सेकंड हा अभिजितच येणार आहे. दोन व्यक्तीशिवाय घरामध्ये कुणीच डिझर्व करत नाही, त्यामुळं या दोन व्यक्तींना तुम्ही वोट करा. आणि शेवटपर्यंत ना निकी तर जिंकणारच नाही, जान्हवी पण जिंकणार नाही. मी काही निकीची किंवा जान्हवीची बिलकुल फॅन नाही, आपण फॅन आहोत सूरजचे आणि त्यानंतर अभिजितचे. जर सूरज नाही जिंकला तर अभिजित हा जिंकणार, पण सूरजच जिंकणार हे मला माहीत आहे, कारण आतापर्यंतचे वोटिंग ट्रेंड सूरजच्याच बाजूने जास्त प्रमाणामध्ये आहेत आणि त्यामुळं तुम्ही डिझर्व कॅन्डिडेटलाच वोट करा आणि पुढं न्या. निकी जिंकणार नाही अजिबात. त्यामुळं आणि अंकिताचे जे फॅन्स आहेत त्यांनी मला शिवा देव रागो, मी केअर करत नाही. त्यामुळे अभिजितला कुणी वाईट बोलू नका, कारण तसं असं तर मला सांगा, अभिजितनं काय त्यांच्या हातात हात घालून बसतात, मांडीवर जाऊन बसतात, प्रेमाच्या गोष्टी बोलतात, फ्लर्टिंग करतात का नेमके बोलतात काय, गेम प्लॅनिंग करतात काय नाही, साधं सिंपल कम्फर्ट लेवलला आहे त्यांचं दोघांचं, बोलतात ते. दुसरं आता घरात राहिले 4-5 लोक राहिले, 2-3 दिवस आनंदात बोलून जात असेल तर काय बिघडतं कुठं बोललं तर. आणि निकी पण माणूसच आहे ना शेवटी, बोललं तर काय फरक पडतो ना, सन्मान आपण करतो. शेवटी ती निगेटिव्ह असेल, विलेन असेल, काही जरी असेल तरी तिला जर आता जर तिला जर आपण कोपऱ्यात पाडलं असतं तर तिला सहानुभूतीची पण वोटिंग मिळाली असते. त्यामुळं सगळ्यांसोबत राहून बोलून पुढे जाणं हा खूप छान आणि शार्प गेम आहे. तो गेम आम्हाला आवडलेला आहे, त्यामुळे कुणाला नावं ठेवणं बंद करावे. आणि मागं कुणीतरी म्हटलं की अंकिताने जे काही बोललो तो लगेच जाऊन निकीला बोलला आणि चुगली केला आणि तो निकीचा ह्या झाला आणि तो झाला. मग अंकिता पण जाऊन बोललीच ना डीपीला. कुठलीही गोष्ट जेव्हा आपल्या संदर्भात चर्चा होते तर आपण थोडंसं जाऊन डिस्कस करतोच ना. आता आतापर्यंत पूर्ण सीझनभर त्यांना टोमणे ऐकत ऐकत इथपर्यंत आला, निदान शेवटच्या वेळी तरी जरासा सपोर्ट द्यायचा. अभिजितनं आतापर्यंत 100% दिलेत त्याच्या बी टीमला, भले त्यानं 10 जणांना तिकडे बोलत असेल, काय करत असेल, परंतु बी टीमनं कधी अभिजितला काय दिलं ना. बिचारा कॅप्टन झाला ना, त्याला कधीच कुठल्या नॉमिनेशन मधून तो कधी सेव्ह राहिला, हमेशा प्रत्येक वेळी तो नॉमिनेट झालेला आहे. तर परत त्याला कॅप्टन्सीमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे, कुणी त्याच्या बाजूने कधी उभं राहिलं नाही, तुला काय पाहिजे कुणी त्याला विचारलं नाही. म्हणजे सगळ्यांनी प्रताडणाच केली ना त्याच्यासोबत. कोण उभं राहिलं बी टीमचं? बी टीम सोबत त्यांना राहिला, पण त्याच्यासोबत कोणी राहिला का? कुणीच नाही कधीच उभं राहिला. मग त्याच्याकडून का अपेक्षा करताय मग एवढी की त्यांना असं करावं तसं करावं हे करावं? तुम्ही काय करतात म्हणजे तुम्ही विश्वास नाही करायचा आणि त्याच्याकडून मात्र अपेक्षा हजारोनं भाराभर करायच्या का बरं? आता शेवटचं स्टेप आले तर आता खेळू द्या ना त्याला त्याच्यासारखं, त्याला बोलू द्या, त्याला त्याचा त्याच्या पद्धतीने गेम खेळू द्या, त्याचा तो गेम आहे सर्वांसोबत, त्याला इकडं पण नाही दुखवायचं, त्याला इकडं पण नाही दुखवायचं, तुझं काय जाते, त्याच्या गेम आहे. तुला जसं टोमणे आतापर्यंतच्या चक्रव्यूह रूम मध्ये सगळ्यात जास्त कोण दिसले असेल तर ते अंकिताच दिसलेली आहे. मग आणि सगळ्यात जास्त वाईट गोष्टी ते आपल्याच टीमबद्दल बोललेली आहे. खरं तर टीम तेव्हाच फुटली असती, बी टीम राहिलीच नसती हिच्या चाड्या चुगल्या ऐकून, तेव्हा सगळे वेगळे झाले असते. परंतु लोक समजदार होती, पॅडीदादा समजदार होते, अभिजित समजदार होता. जेवढे त्यांच्या ग्रुपमध्ये लोक होते चाड्या चुगल्या ऐकून सुद्धा त्यांच्या सोबत राहिले, समजून घेतले, कुणी निगेटिव्ह बोललं नाही, निगेटिव्ह वागलं नाही. त्यांच्या समजदारीनं तो ग्रुप टिकलेला आहे. हिच्यामुळे तो ग्रुप टिकला नाही, कारण ही तर नेहमीच चांगल्या चुगल्या करायची, हा असा तसा माघारे बोलायची. गेम तर कधी चांगला खेळला नाही, नेहमी हरतच आली. मग कशासाठी एवढं नाही? मी रडत आणि किचन याशिवाय तर मला तर कधी तिचा गेम दिसला, मला तर कधी आवडली नाही. भले कुणाला आवडो, ते प्रत्येकाचा आपापला पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. पण आपल्याला सूरजला जिंकवायचं आहे हे विसरू नका. आता शेवटचे दिवस, आता काय उद्या परवाच आपण उद्याच कदाचित आपल्याला आता विनर मिळू शकतो. तर सगळ्यांना शुभेच्छा. सूरजला वोट करा, सूरज नंतर अभिजितला वोट करा, त्याच्यानंतर दुसरं कुणी डिझर्व नाहीये त्याच्यामध्ये. आणि एन्जॉय, उद्या आपण सगळ्यांनी सेलिब्रेट करायचं. Thank you, धन्यवाद. सूरजला सपोर्ट विसरायचं नाही, अभिजितला पण सपोर्ट. विसरून जा निगेटिव्ह गोष्टी, सगळ्या गोष्टी, कारण पूर्ण सीझन त्याने चांगला गेम खेळलेला आहे. धन्यवाद.